देण्यासाठी आपल्याला केलं पाहिजे. या तालुक्यात जवळपास 193 DPs आपण मंजूर केल्या, त्यातले 101 DPs already बसलेले आहेत. अजून 93 DPs ते टेंडर प्रोसेसमध्ये आहेत, तेही आपल्या त्या पूर्ण करायचे आहेत. काही सबस्टेशन आपले झापवडी, बोरी इथं मंजूर आहे, त्याचं फक्त चालू करायचं, एवढाच विषय त्याच्यामध्ये आहे. नवीन प्रशासकीय इमारत जवळपास 37 कोटी रुपयाची आपण मंजूर केलेली आहे. त्याचं भूमिपूजन करून वर्क ऑर्डर होऊन त्याचं कामही चालू झालेलं आहे. पण जिथं आपण प्रशासकीय इमारत करतोय तिथं फूडचे गोडाऊन्स आहेत, तर त्यातले आपण 2 गोडाऊन डेमोलिश केले, कारण आपलं काम चालू केलं पाहिजे. पण इतर गोडाऊन फूडचे आपण खानापूरच्या मोकळ्या गायरान जमिनीमध्ये करतोय. इथून पुढच्या 30 वर्षाची वाढीव लोकसंख्या ग्राह्य धरून आपण ते मोठ्या प्रमाणामध्ये फूड गोडाऊन करतोय, त्याची मान्यता घेतली. त्याला फक्त आता या अधिवेशनामध्ये फंडिंग येणं गरजेचं आहे. ते फंडिंग एकदा आलं का तेही काम चालू होईल. त्याचबरोबर आण्याला जे सबस्टेशन आहे, तर आण्याला सबस्टेशन आपण म्हणजे मंजूर झालं, बांधूनही झालं, पण तिथं येणारे जे काही विजेचे कनेक्शन होते, कुरुंदवाडीचे परिसरामध्ये काही शेतकऱ्यांचा ते वायरला आक्षेप होता, म्हणून आपण त्याच्यावर मार्ग काढला आणि कडेकडून आपण ते तारा नेतोय. त्यासाठी एक वेगळा फंडिंग केलं आहे, ते पण टेंडर प्रोसेसमध्ये आहे. ते एकदा पूर्ण झालं तर ते कामही लवकर पूर्ण होतील. ह्या तालुक्यात नवीन पोलीस स्टेशन निर्माण करण्याचं आपण काम केलं. नारायणगावचं पोलीस स्टेशन बांधून रेडी आहे, ओतूरच्या पोलीस स्टेशनचं काम आत्ता चालू आहे, जुन्नरचं हे मंजूर आहे. फक्त जागा ते असं म्हणत होते की तहसील कचेरी तिकडे शिफ्ट झाले का तिथं आपण करू, पण मी त्याचा आक्षेप घेतला. म्हणून तो दादाजी कोंडदेवचा जुना वाडा आहे, तो आपल्याला रिस्टोअर करायचा आहे, त्याच्यामध्ये स्ट्रेंथनिंग करायचं आहे आणि जुना जसा वाडा आहे तसा ऐतिहासिक वास्तू करायची, म्हणून तिथं आपण करू नये म्हणून तो आपण थांबवला होता. इतर पोलीस स्टेशनची जागा तिथं जे प्रेमायसीमध्ये आहे तिथं फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या काही ऑफिसेसची अतिक्रमण झालेले आहे, तर फॉरेस्ट डिपार्टमेंट, महसूल डिपार्टमेंट त्याची सगळ्या जागा आखणी करून पोलीस स्टेशन आपण तिकडे करू शकतो. तसं जर केलं तर दादाजी कोंडदेवचा वाडा आहे जिथं आपण झेंडावंदन करतो, तिथल्या झेंडावंदनाला पण अत्यंत चांगलं प्रेमायसिस निर्माण होईल असं काम आपण ते केलेलं आहे. त्याचबरोबर आणे पठारावर पाणी नेण्यासाठी आपण 76 लाख रुपये मंजूर केले DPR साठी. त्या DPRची PDPतून पैसे सुद्धा दिलेले आहेत. ते आता टेंडर प्रोसेसमधून होऊन तो DPR एकदा तयार झाला का चौथी सुप्रमा जे कुंभी प्रकल्पाची होणार आहे, फेर जलनियोजन होणार आहे, त्यातून पहिला अधिकार हक्क आपला हा आणे पठाराचा राहणार आहे, त्याच्यावर लक्ष देणं अधिकचं गरजेचं आहे असंही त्यांना सूचित केलं. त्याचबरोबर वडद उपसासाठी आपण 35.5 कोटी रुपयाची प्रमासुद्धा आणलेली, ती आता टेंडर प्रोसेसला आहे. वडद उपसाला वर्षभरात पाणी नेण्यासाठी काय हरकत नाही, पण त्याच्या मागं लागून आता लवकर केलं गेलं पाहिजे, एवढाच त्याचा विषय आहे. हिरडा कारखाना जो पुनरुज्जीवित करण्यासाठी 12 कोटी 90 लाखाची प्रकल्पाला मान्यता गव्हर्नमेंटने दिली.
गव्हर्नमेंटचा शेअर त्याच्यामुळे वाढला. 2 कोटी रुपये गव्हर्नमेंटने देऊ केलेले आहेत. काही काही टेक्निकल अडचणीमुळे ते द्यायचे राहिलेत, पण आम्ही ते अजितदादांकडे जाऊन, आम्ही म्हणजे आम्ही दोघे अजितदादांकडे जाऊन ते 2 कोटी त्यांच्या पदरात कसे पडतील ते बघू. ते एकदा पडल्यानंतर त्यांचं कर्ज मिटेल. त्यानंतर त्यांना शबरी विकास महामंडळ आणि आदिवासी विकास महामंडळाकडून 7 कोटी 90 लाख रुपये मिळणार आहे. ते एकदा मिळाले तर तो कारखाना पूर्णत्वास नेण्यासाठी त्यांना मदत होईल, वर्किंग कॅपिटल त्यांना मिळेल, रॉ मटेरियल घेऊन प्रोसेस करून पहिला बॅच दिवसपर्यंत त्यांना आपण हेल्प करू. त्याच्यानंतर आदिवासी विभागातले जे लोक असतील, काळूदादा शेळकंदे असेल, त्यांच्या सर्व सहकार्य असेल. आणि त्यांना मी विनंती केली की आता निम्मी टीम जरा नवीन घ्या, शिकलेली आदिवासी समाजाचीच घ्या, पण शिकलेली घ्या, जेणेकरून ते मार्केटिंग चांगलं करतील, एक MD लेवलचा माणूस येतो तो कारखाना चांगला चालवेल. अशा सगळ्या या पॉलिसी मॅटर्सचा विषय आहे. राहिला विषय स्टेट बजेटचं भरपूर फंड आहे, MMGSYचे भरपूर फंड आहे, नगर विकासचे भरपूर फंड आहे, अल्पसंख्याकाला भरपूर निधी आहे, मेंटेनन्स वर्क कुकरी प्रोजेक्टचे अजून मोठ्या प्रमाणात चालू आहे, चिलेवाडीचं काम चालू आहे, तेही पूर्ण निश्चित प्रकारे पुढच्या 4-5 महिन्यामध्ये कंप्लीट व्हायला काही हरकत नाही. अशा अनेक गोष्टी आहेत की आपण त्याला केले, ते डिपार्टमेंट वाईज त्यांना ती माहिती मिळेलच आता ते आमदार आहेत म्हटलं. म्हणून ह्या ज्या कामातून आपण जुन्नर तालुका वैभवतेच्या दिशेने नेत आहोत, जो काय पाया रचलेला आहे किंवा ते आपल्याला पुढे न्यायचा आहे, त्याच्याकरता त्यांनी ते काम करावं असं आमचं दोघांची एकमेकांनी चर्चा झाली. आणि माझी आणि अजितदादांची जेव्हा भेट झाली तेव्हा दादांनी मला सांगितलं की आपली जी कामं आहेत ती पुढे चालू ठेवण्यासाठी इतर जे काही प्रशासकीय शासकीय मिटिंग असतील, अधिवेशनाचा कालावधी असेल, त्या ठिकाणी पण मी स्वतः जाऊन तिथं दादांकडे जाऊन त्या सगळ्या गोष्टी पूर्णत्वास कशा होतील याच्यासाठी कायम प्रयत्नशील राहील. शरददादांनाही बरोबर घेऊन अजितदादांकडे आम्ही जाऊ आणि जुन्नर तालुक्याचं काम एक चांगल्या पद्धतीने जे आजपर्यंत आम्ही केलंय ते पुढे एकदम ताकदीने आणि दिमागदार पद्धतीने नेण्याचं काम करणार.